नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपली स्टेशनपासून झाली आणि आज आपल्याला स्टेशनचे भरपूर राईड भेटलेले आहेत. Back to back station, Hinjawadi station, Wakad station, आणखी कुठं. तर व्लॉगमध्ये बघा नक्की नक्की किती वेळा आपण स्टेशनला गेलो आणि आपल्याला इन्सेंटिव्ह पण भेटलाय आज. तर व्हिडिओ बघा, नक्की आवडेल तुम्हाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 वाजून 8 मिनटं. आपण लवकर निघलोय आणि CNG रात्री फिल केला होता तरी एक गाडी खाली बसलाय आणि पेट्रोल तीन काड्या आहे. बघू, जर जाता जाता जर आपण CNG भरला तर CNG भरू आणि पेट्रोल थोडं भरलं तर पेट्रोल. जर राईड नाही पडले आपल्याला तर, जर राईड पडले तर आपण ते करूया. Ola, uber, रॅपिडोची ॲक्टिवेट करतो आणि बोलतो नंतर. आपल्याला भोसरीतनं पिंपळे सौदागरपासनं पुणे रेल्वे स्टेशनची राईड भेटली होती 5 वाजून 25 मिनिटाला. 231 कस्टमरचं बिल झालं, आपल्याला दिले 200 रुपये डॉट. आणि इथनं लगेच आपल्याला प्लॅटफॉर्म नंबर 6वर सोडले आणि प्लॅटफॉर्म नंबर 1पासून आपल्याला आणखीन एक राईड पडली हिंजवडी फेज 1ची. हिंजवडी फेज 1 एक असं काय आलं नाही, फक्त हिंजवडी आलं आणि 290 फेर दाखवलाय ओलाकडनं. तर आपण चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. बघू फक्त आता कॅन्सल केली नाही ना नाही पाहिजे, कारण कॅन्सल केली तर परत तिथनं आपल्याला राईड भेटून जातील सकाळी असं वाटते, कारण राईड आहेत, पडतात राईड. तर ठीक आहे, कस्टमरला करतो पिकअप आणि राईड कंप्लीट झाला तर करतो अपडेट की किती आपल्याला भेटलेत, काय भेटले. सकाळ सकाळ आहे, 5 वाजून 50 मिनिटाला आपल्याला राईड भेटतीये. ही राईड आपण डॉट वेळेत कंप्लीट केली. त्यांना लवकर यायचं होतं आणि ओलाकडनं होतं, सो थोडंसं फास्ट आलोय आपण. एक म्हणजे 80च्या आतच आलोय, 70, 80, 60, 70, 80च्या आतच, 80च्या पुढे मी जातच नाही. तर ठीक आहे, आता चाललोय कस्टमरला पिक करायला. कस्टमरला आधी कॉन्टॅक्ट करतो म्हणजे राईड आपली कन्फर्म होऊन जाईल. तर स्टेशनपासनं ओलाकडनं आपल्याला जी राईड भेटली होती ही हिंजवडीची, तर आपण ती कंप्लीट केली आहे. कस्टमरने ऑनलाईन पेमेंट केले 289, 289 आणि 200, 489 रुपये आपलं बिल झाले. सकाळ सकाळ टाईम झाले 6 वाजून 32 मिनटं. गाडी चालली 45 किलोमीटर. ठीक आहे, आता इथनं रॅपिडो आणि उबेर चालू करतो आणि ओला तर चालूच आहे आणि कोण राईड देते बघूया आपल्याला. बघू आता इथनं राईड आपल्याला किती वेळात भेटते, करतो अपडेट. CNG भरला आता आपण गाडीमध्ये आणि नाश्ता करून घेतला, फ्रेश पण झालोय. राईड काय पडत नव्हते, सो म्हणलं आलोय तिथं आपण CNG पण फिल केला आणि नाश्ता, पोहे, चहा वगैरे झाले. 7 वाजले, 7 वाजून 2 मिनिटं आणि इथं राईड नाही पडत आहे. तो आता हिंजवडीत हा ब्रिज वाकडचा क्रॉस करून बघूया, पलीकडे जाऊया, पिंपळे सौदागर वगैरे किंवा अलीकडेच कुठं राईड पडते आपल्याला. आणि 7 वाजताच ऊन पडले आज, तर गरमीची सुरुवात पण झाली, 7च वाजलेत.
तर ठीक आहे, मी बहुतेक असं उन्हाळ्यात जातोय, तर हरकत नाही. बघूया आपल्याला राईड कुठं पडते, करतो अपडेट. आपल्याला आता रॅपिडोकडनं राईड भेटली. आता इथनं 1.8 किलोमीटरचं पिकअप आहे आणि पुणे रेल्वे स्टेशनची राईड आहे. 245 फेर दाखवलाय. चालले कस्टमरला पिक करायला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट की वेळ किती लागला किंवा किती पैसे भेटले आपले. पैसे तर तेवढेच भेटले, 245. ठीक आहे, बघूया, करतो अपडेट. आपल्याला उबरकडनं राईड भेटली होती. 1.5चा सर्ज भेटला होता वाकडसाठी. 13 किलोमीटरचा ड्रॉप होता. तर कस्टमरकडनं घेतलेत उबेरवाल्यांनी 411 रुपये आणि आपल्याला 289 दिलेत. ठीक आहे, आपल्याला बी दिले चांगले, पण कस्टमरला लय पैसे घेतले. 1.5चा सर्ज, 411 रुपये 13 किलोमीटरचे. ठीक आहे, हरकत नाही. तर 289 आपले झालेत उबर, 240-42 रुपये झालेत रॅपिडो, 490 रुपये झालेत आपले ओलाचे. तर बघा टोटल किती होते. आणि आता इथनं बाहेर पडतो आणि बघूया परत वाकडच्या साईडला आपल्याला कुठं राईड पडते. ओला आणि रॅपिडो करतो चालू आणि बघूया. इथनं एक राईड पडली होती महामगरपट्ट्याची, पण त्या साईडला नाही जायचं, त्या साईडला सगळं जाम होऊन जातं. तर ठीक आहे, बघूया इथं राईड कुठं पडते आपल्याला. उबेरकडनं राईड पडली आहे परत आपल्याला एकदा स्टेशनची. 230 रुपये फेर दाखवलाय. 1.5 किलोमीटरचं पिकअप आहे आणि इथल्या इथेच होता, जवळच सिग्नललाच होतो आपण. तर चाललोय कस्टमरला पिक करायला. 1.4 काहीतरी दाखवले आणि इथून तेवढंच 15 किलोमीटर समजा. बघा आता जाताना पण 230 आणि येताना 411, केवढा फरक आहे. ठीक आहे, हरकत नाही. आपल्याला काही स्टेशनला परत जायचं, तिथनं परत राईड भेटेल. चाललोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. उबेरकडनं जी राईड भेटली होती आपल्याला वाकडपासून स्टेशनची, तर कस्टमरला केलंय ड्रॉप. 220 रुपये झालेत, ऑनलाईन कस्टमरने केले. तिथनं आपल्याला रॅपिडो चालू केलं होतं. रॅपिडोची एक राईड पडली आहे, बहुतेक वाकड किंवा हिंजवडी साईडची आहे, 280 वगैरे. ओलाची एक पडली होती, मी एक्सेप्ट पण केली ती, पण ही याचा फेअर मला जास्त होता आणि 24 रुपये मला एक्स्ट्रा भेटणार होते. सो मी 280 आणि 24, 310 वगैरे, 320 असं काहीतरी फेअर दाखवत होतं, 300च्या आसपास हिंजवडी. आणि त्याच्यामध्ये कमिशन नाही कटत, सो मी ती ॲक्सेप्ट केली आणि ओलाची कॅन्सल केली. तर कस्टमरशी बोलणं झाले, कस्टमर उभं आहे, चालू आहे कस्टमरला घ्यायला आणि राईड कंप्लीट झाल्यानंतर बहुतेक आता ही याला वेळ लागू शकतं, कारण येताना गर्दी लागली रोडला, युनिव्हर्सिटी रोडला. तर ठीक आहे, बघू किती वेळ लागतोय. 9 वाजून 21 मिनिटं झालेत, गाडी चालली 103 किलोमीटर आणि आपण आहे स्टेशनच्या बाहेरच्या रोडला. आपल्याला स्टेशनपासून राईड पडली होती रॅपिडोकडनं हिंजवडीची. तर येताना वाकडपासनं हिंजवडीला आपण जे वळतो तिथून जे ट्रॅफिक लागलंय ते हिंजवडी फेज 1 पर्यंत आहे.
मेन आपलं डीमार्टचं चौक आहे तिथपर्यंत, अलीकडे तिथपर्यंत. तर आत्ता इकडे मी काही येत नसतो परत, कारण आता सकाळचे 10, 10:30 झालेत आणि एक साईड पूर्ण जाम आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, पलीकडच्या साईडने ट्रॅफिक बघा किती आहे. मी तिकडनंच आलो आहे. 1 किलोमीटर क्लिअर करायला मला 9 मिनटं लागले. तर हिंजवडीचं काम आज आता बंद करायला लागणार आहे. आता दुसरीकडं आपलं एक तर निगडी वगैरे त्या साईडला किंवा आपलं PCMCमध्ये बघूया तिकडे कुठं काय राईड भेटतात का. तर आताचं कस्टमरचं बिल झालं आहे 314 रुपये. तर 556 रुपये रॅपिडो, 509 रुपये उबेर आणि 490 रुपये, 556 ओला, असंच काहीतरी मिळून 1555 रुपयाचं काम झालं आहे आपलं. गाडी चालली 122 किलोमीटर, टाईम झाला आहे 10 वाजून 29 मिनटं. तर ठीक आहे, राईड व्यवस्थित झाल्यात आपल्या सकाळच्या. आणि CNG आपण मध्ये भरला होता 245 का 24 रुपयाचा काहीतरी. तर ठीक आहे, आता इथनं आपण उबेर वगैरे चालू करू आणि बघूया आपल्याला कुठं राईड पडते. आपल्याला मगाशी हिंजवडीतनं रॅपिडोकडनं राईड भेटली धानोरी डायरेक्ट. 385 दाखवलं होतं आणि 70 रुपये काहीतरी एक्स्ट्रा आपल्यासाठी सर्ज होते. तर ॲक्सेप्ट केली आणि कस्टमरला घेतलं. तर येताना खडकीला औंध आणि खडकी जो रस्ता मधला ब्रिजचा आहे तिथं एवढी गर्दी होती, ट्रॅफिक होतं, जवळपास 12 मिनटं आम्ही एका जागेवर उभं होतो. तर ते बराच वेळ लागला. तिथनं हळूहळू हळू पुढं आलो आणि आत्ता कस्टमरला केले ड्रॉप. तर कस्टमरचं बिल झालं 430 रुपये आणि रॅपिडोकडनं आपल्याला 150 रुपये इन्सेंटिव्ह भेटला आहे. आता इन्सेंटिव्ह नेमकं कशाचं आहे काय माहिती, पण भेटलं आहे आपल्याला. तर 1136 रुपये आपले रॅपिडो प्लस 150, 1136, 1180, 1280 आणि 10 रुपये माझ्या आधीचे आहेत वॉलेटमध्ये. तर 1290 आणि 509 रुपये उबेरकडनं. उबेरकडनं 12 आणि 5 17, 17, 18 आणि 500 रुपये, 509 रुपये ओलाचे. तर मी टोटल करतो आणि बघतो किती झाले ते. आणि आता वेळ झालाय 12 वाजून 11 मिनटं, गाडी झाली 148. आपण आहोत धानोरीमध्ये. आता इथनं मी गोटो टाकल, कारण सगळीकडे आज गर्दी आहे रोडला, ट्रॅफिक आहे भरपूर. हिंजवडी तर खूप आहे, औंधमध्ये पण खूप दिसलं मला. तर म्हणजे मग आता राईड आपल्याला, आणि विशेष म्हणजे आज फक्त आपण स्टेशनच्या राईड केले, तर आपल्याला आज स्टेशनपासून पण खूप राईड भेटलेले आहेत. ते करतो अपडेट, मी एकदा बघतो किती किती काय राईड झाल्या त्या टोटल आणि करतो अपडेट आता.
आता मी गो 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 टू ऑप्शन टाकलं होतं आणि मला ओलाकडनं राईड आली पिंपरी चिंचवडची. तर मी एक्सेप्ट केली. 4.2 किलोमीटरचं काहीतरी पिकअप होता. म्हणलं एवढ्या लांबचं पिकअप मी घेत नाही कधी, पण मी घेतला. म्हणलं गो टू आपल्या घरापासून भेटल. तर मी आलो आहे कस्टमरच्या लोकेशनला. 2 मिनटं होऊन गेलेत. अराईव्ह केले ओलाकडनं आणि कॉल करतोय, तो कॉल एंगेज लागतोय. मला हा डाऊट आहे की हे फेक आहे म्हणून. ठीक आहे, 5 मिनटं वेट करून मी इथनं जाईल निघून, कारण हे एकदम आउटसाईड आहे लोहगावच्या तिथं. चरोलीचे एकदम शेवटचं हॉटेल आहे फक्त, बाकी काय नाही, पुढं डोंगर आहे. तर मला थोडासा डाऊट येतोय. आणि ठीक आहे, नाही भेटलं गोटू तर गोटू इथनं राईड आहेत, पण आता बघू भोसरी साईडला कुठे भेटली तर ठीक, नाही तर मी एमटी जाईल. तर आपले टोटल अर्निंग झाले 2285. वेळ झाला आहे 12 वाजून 39 मिनटं. गाडी झाली 152 किलोमीटर. तर ठीक आहे, आता इथनं जर राईड भेटली तर करतो अपडेट, नाही तर मग मी एमटी घरी जाईल. तर जसं वाटलं होतं तसंच झालं, राईड कॅन्सल झाली आणि मला कॅन्सलेशनचे पैसे भेटले 26 रुपये. आणि टोटल मग आपलं अर्निंग झाले 517 रुपये ओला, 509 रुपये उबेर, 1136 रुपये रॅपिडो आणि 150 रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह भेटले. तर अशी जर टोटल केली तर 2312 रुपये होतात. तर आपलं अर्निंग 12 वाजून 49 मिनटं, त्याच्यात ते आपले आता 15 मिनटं असेच गेले, तर 12:15, 12:30पर्यंत आपलं अर्निंग झाले 2300 रुपये. आपण इथनं आता घरच्या साईडला निघतोय गोटू चऱ्होली. जर भेटली राईड तर ठीक, पण मला नाही वाटत इथनं राईड भेटेल. भेटल्या तरी त्या एअरपोर्ट वगैरे साईडचे आहेत ते. 5 किलोमीटरचा पिकअप आणि 5 किलोमीटरचा ड्रॉपला 109 रुपये देते उबेर. त्याच्यापेक्षा एमटी घरी गेलेलं परवडेल. आता इथनं घरी जायला मला 20 मिनटं लागतील, समजा 1, 1:15 वाजेपर्यंत मी घरी पोहोचल. तर ठीक आहे, आज वेळेत काम झालं आपलं. मला वाटलं होतं की आज इंटरसिटी वगैरे पडेल, पण इंटरसिटी काही पडली नाही. हरकत नाही, आपण आपलं रोजच्या हिशोबाने काम करतोय. तर गॅस भरायचा होता, पण आता गॅस चार काड्या आहे, समजा निम चार पाच काड्या आहे, निम्मी टाकी आहे. तर बघूया, गॅस भरला तर भरू, नाही तर मग गॅस आता इथं नाही आहे कुठं, भोसरीतच आहे, पण तिथं प्रेशर नसतं अलीकडच्या इथं आळंदी रोडला. तर ठीक आहे, आता मी घरी निघल आणि भेटूया उद्या.